एक वासनेने भरलेला विवाहित पुरुष ज्याचं लक्ष सतत दुसऱ्यांच्या बायकाकडे असायचं. एके दिवशी एका विवाहित महिलेसोबत शरीरसंबंध करत असताना त्या महिलेच्या मुलानं त्या दोघांना रंगेहात पकडलं आणि पुढे जे घडलं ते खूप भयंकर होतं. मित्रांनो, पुढं काय घडलं ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाव धारूर. विठ्ठल तांबे, वय अडोतीस, त्याची बायको रेखा आणि दुसऱ्या घरची बायको लता गोसावी. विठ्ठल हा गावातला एक भन्नाट माणूस, तोंडाने गोड पण मनाने वासनांनी भरलेला. दारू पिल्यानंतर तो सगळं विसरून जायचा. कोणाचं घर, कोणाची बायको याचा विचार न करता नशेत शरीर शोधायचा. त्याचं लग्न रेखाशी झालं होतं, पण संसार फारसा गोड नव्हता. रेखा एक प्रामाणिक आणि शांत बायको, पण विठ्ठलचं लक्ष गावातल्या दुसऱ्याच बायकांकडे होतं, विशेषतः लता गोसावीकडे. लता म्हणजे गावातली थोडी बोलकी सुंदर स्त्री. तिचा नवरा परगावी कामाला जायचा. एकटेपणात लता आणि विठ्ठल यांचं बोलणं सुरू झालं. शेतात, विहिरीवर आणि मग हळूहळू अंगणातही. एके रात्री खूप पाऊस पडत होता. त्या पावसात दोघंही भेटले. विठ्ठलने तिच्या नवऱ्याच्या गैरहजेरीचा फायदा घेतला आणि लताही मोहात पडली. दोघं शरीरसंबंधात गुंतले, पण लताचा मुलगा अचानक तिथे पोहोचला. त्याने पाहिलं की आई दुसऱ्या माणसाबरोबर आहे. तो धक्का सहन करू शकला नाही. तो धावत गावच्या कोपऱ्यातल्या शिंदे काकांकडे गेला आणि त्याने सगळं प्रकरण सांगितलं. त्या क्षणी गावभर चर्चा पसरली. तांबेंचा नको तो प्रकार, दुसऱ्यांच्या बायकाबरोबर असं करताना एक ना एक दिवस तो पकडल्याच जाणार होता, असे गावकरी म्हणू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी विठ्ठल मृत अवस्थेत सापडला, ते पण अर्धनग्न अवस्थेत लताच्या घराच्या शेजारी. डोक्याला भयंकर मार, हातात ओरखडे आणि गळ्यात लताच्या साडीचा तुकडा गुंडाळलेला. पोलीस चौकशीत लता रडत म्हणाली, मी काहीही केलं नाही साहेब, पण माझा मुलगा संतापला होता. तो म्हणाला, आई तू माझा चेहरा काळवडलास. मुलाने अखेर कबूल केलं. त्यानेच रागात विठ्ठलचा गळा दाबून त्याला ठार मारलं. पोलीस स्टेशनमध्ये लता बसलेली होती. डोळ्यात अश्रू, पण चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. तेव्हा पोलिसांनी विचारलं, हे सगळं प्रकरण घडत असताना तू काहीतरी केलंस का आधी? ती मंद आवाजात म्हणाली, साहेब, मी त्याला बोलावलं होतं शेवटच्या वेळेस, कारण मला त्याचं काहीतरी थांबवायचं होतं, पण असं संपेल असं मला वाटलं नव्हतं. मित्रांनो, वासना जेव्हा मर्यादा ओलांडते तेव्हा शरीर नाही तर आत्माच मरतो. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.